नमस्कार मित्रांनो, ही आहे लागण आपली डिसेंबर महिन्यातली 20 तारखेची. आपण आता तणनाशक मारलेलं आहे. आज चौथा पाचवा दिवस आहे तणनाशक मारून. तुम्ही बघू शकता तण कशा पद्धतीने जळालं. आपण वाळल्यात जरा मारलो तण. आता पाणी देण्यासाठी चालू आहे पाणी. कसं वाटतंय ऊस बघू शकता तुम्ही. तण ह्या पद्धतीने जळले. आता पाणी दिल्यानंतर अजून जळणार. तुमचं शिपरूट असो किंवा जालिंदर असो, ते कुठल्याही गावात राहते, काय अडचण नाही. हराळी स्वतः जळते, फक्त लवाळ तेवढा जळत नाही. हे हो बा.